भाग एकशे पंधरापासून पुढे आता पोहे करून न्यायचा भाग हा आहे. मध्ये मी मध्येच एक भाग घेतला होता. आता मी पोहे घेऊन चाललो आहे. मध्ये का भाग घेतला? कारण की माझा माईक पडला होता. हे पहा, मी पोहे घेऊन घटावलं आहे. बाबांना आहेत, टेस्ट करून बघतात पोहे एक नंबर झाले म्हणतात.
बरंच केलं तरी आणि दूध त्याच्या आयला जरा मिळालं नाही कच्चं दूध घालायला. कच्चं दूध पाहिजे होतं म्हटलं घालायला, वरनं घालतात नाही सिस्टीममध्ये, म्हणजे चांगलं होतं आणि जरा. हां मोबाईल दूध नव्हतं नाही शे आकडे. कधी येतील काय माहित. पोहे आहेत पोहे. अरे घाटाची स्वच्छता केल्या. हा कुठं पाकवर?
ए
ए ते तिकडं नको.
ए वर नको, इथे बस, इथे. ए तेवढं बसत नाही सर.
तिथं आहे काय?
पैसा आहे या इकडं. ये इथं कोयब्याला. ए वर खायला
बरं इथं खाली जाऊ थांबा, नाही तर ते वर नेतील नाही.
वर खायला नसते.
नको नको वर नको वर नको हो वर नको, इथं चला इथं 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 ए वर नको
ए वर खायला नसते ये. नको नको.
हो वर नको हो,
अरे खायला नसते.
डेंजर असते हो ते.
वर म्हणजे एक पैस जागा आपल्या मशानभूमीच्या कडला, तिथं बसायची इच्छा चालू होतं, पण ते कॅन्सल केलं. आणि ते झाड आहे म्हटलं गार मस्त, या झाडा सावलीतच बसू सगळेजण.
होय कुठे गेले त्याने?
ए, नको काय.
ओ या या नाश्ता लय आहे. थांबा, हे लिंबू काढा की, लिंबू शेव काढा की,
डबल आणले डबल. परत परत पुढे या. ए आज काय पैसे गावले वाटतंय रुपये गावला.
लिंबू शेव घ्या की.
ज्योतिबाच्या नावाने चांग भले. काय झालं? औषध कुठं आहे?
शेव राज घालतो बघा.
लिंबू आणा लिंबू.
लिंबू आहे बघा, घ्या घ्या तुम्ही पण घ्या.
अहो आंघोळ केल्या करणार नाही तुम्ही. पाणी बघा, तोंडात सुद्धा पाणी घ्यायचं नाही, एवढंच पाणी आहे. क- मळी आहे मळी, तोंडात सुद्धा पाणी घेऊ वाटत नाही.
हे पाणी घाण आहे.
डोळे बुडले थरथर. आज आंघोळ चावीलाच करून जायला मापाला आहे.
त्या दिवशी मात्र नदीला पाणी खूपच मळीयुक्त आलं, केमिकल सोडलेलं.
तुमची वाणी वाणी सुद्धा अशुद्ध झाली बरं का
चौगुले गुरुजी बळ्यानाला काहीतरी म्हणत आहेत.
अरे कोई तो होगा.
गुरुजी, तुमची वाणी सुद्धा अशुद्ध झाली. तुम्ही म्हणला ए काळ्या.
काय करायचं त्याला दुसरं कोण दिसतंय का?
नाही, त्याचं नावच काय आहे हो? त्याचं नावच काय आहे?
बरोबर आहे कोणतरी.
तुम्हीच काय बोलला?
काळे आणि काळ्या फरक आहे ना.
हो लिंबू फुलं आहे बघा अजून घ्या.
घरात पाणी प्यायचं नाही आज सुटल्याला. आज आज
दुपारनंतर पाणी येणार आहे.
आता हे कालचं आहे ना?
हे आता हे कालचं आहे.
कुठं काढलं?
बघा
तिकडनं काढ.
इकडे गाडी इकडे सगळे येतात. लय लांब जाऊ नको, ओळखत नाही.
लय लांब ना काढ नको संतोष.
नाना हे बघा फौज.
पाच मिनिटात सफाया.
अहो ती फौज तिथली लाकडं काढून जेवण, मड्यातली लाकडं काढून जेवण आहे, ती ढिली पडते.
ज्या गँगबद्दल चर्चा चालू आहे ती ही गँग आहे. ही गँग आपल्या नंतर येत्या आठला पोहायला आणि आपण स्वच्छता करताना बघून त्यांना देखील हुरूप चढला आहे आणि त्यांनी देखील स्वच्छता करायची हातात घेतल्या. हे बघा, हे असं असतं, एकाला बघितलं की माणसांना दुसऱ्यांना काम करायची खरंच इच्छा होते. आपण देखील स्वच्छता केली आणि त्यांनी देखील स्वच्छता केली. आता पुन्हा जाऊ आपल्या पोह्यांकडे.
चांगल्या प्लेटा ठेवा.
हे चांगल्या
चांगले प्लेट.
पोह्याचं वीस रुपये द्या.
हो नाना, हे आईला पोह कसं आलं कोणी काय सांगितलं का त्याच्या आईला खायला आलं?
एक नंबर, एक नंबर गुरुजींची कंबर.
खाल्ल्या खाल्ल्या सांगितलेलं एक नंबर.
गुरुजी, पोह्याचं वीस रुपये द्या.
इथून लांब बघितल्यावर सुद्धा तुम्ही बघा, पाण्यामध्ये इथून सुद्धा किती घाण दिसत्या. क्लिअर दिसते की पाणी एकदम घाण आलेलं आहे. पर्यावरणाची किती हानी करतायत लोक बघा तुम्ही. आणि आता हे शेत आम्हाला होडीची एक अडचण होत होती म्हणून म्हटलं होडी सर्वांनी उचलून ठेवूया. मी देखील कॅमेरा बाजूला ठेवला आणि हात लावायला गेलो.
थांबा थांबा थांबा, अ थांबा. अहो ह्यात पिशवी कोणाची आहे?
लवकर या पुढं.
आई, आई. थांबा थांबा.
अडकला अडकला अडकला.
मला लय उंच. हे असेल की आहे ना हो? एक चारशे किलो असेल की? चारशे किलो असेल की? जास्त असेल ना चारशे किलो जास्त?
ते आता नाही, आता त्यांना नंबर नाही लगेच.
काय घेतली साम मग घेतला की लावला ते ठेवला होता, घेतला. एक बोंबा कडून गेला की एक एक हे झाला की एक गेला की परवा एक गेला त्याच्या आईला.
एक गेला तिकडं आणि एक गेला पाण्यात. आता काय हे व्हॉइस ओव्हर केला आहे तो डायरेक्टच केला आहे. मग आता पोह्याचं शूटिंग पका पटलाच्या मोबाईल आपण केलं आहे. तो बोला का हा शेवटचा व्हिडिओ पहा आणि उद्या येणारा एक मजेशीर भाग तो देखील पहा. धन्यवाद. नेहमी खुश राहा, पाहत चला, पोहत चला.